मावळा प्रतिष्ठान the group of pharma फाउंडेशनतर्फे तणाव व्यवस्थापन आणि मानसिक आरोग्य यावर व्याख्यानमाला डॉक्टर उमेश नागापूरकर, डॉक्टर जयंत ढाके, डॉक्टर समीर चंद्रात्रे आणि डॉक्टर अनुप भारती यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. आजच्या धावपळीच्या जीवनात मानसिक आरोग्य जपणे तेवढेच महत्त्वाचे झाले आहे जितके शारीरिक आरोग्य. त्याच उद्देशाने मावळा प्रतिष्ठान the group of pharma foundation यांच्या वतीनं फार्मा मा- मार्केटिंग क्षेत्रातील सर्वच प्रतिनिधीकरिता तणाव व्यवस्थापन आणि बरेच काही या विषयावर एक प्रेरणादायी व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून नाशिकचे सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर उमेश नागापूरकर, डॉक्टर अनुप भारती यांनी उपस्थित फार्मा प्रतिनिधींना अत्यंत समजण्यास सोप्या आणि परिणामकारक भाषेत मार्गदर्शन केले. त्यांनी मानसिक आरोग्याचे महत्त्व, तणावाचे व्यवस्थापन, कामाचा ताळमेळ, सकारात्मक जीवनशैली यावर सखोल चर्चा केली.
नमस्कार. आजचा हा जो मावळा प्रतिष्ठानतर्फे आयोजित वैद्यकीय प्रतिनिधींकरता जो ताणतणाव व्यवस्थापन आणि इतर मानसिक आरोग्यासंबंधी जो काही ही कार्यशाळा झाली आज, ही अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय स्तुत्य उपक्रम आहे हा. आणि यामुळे निश्चितपणे त्यां वैद्यकीय प्रतिनिधींचे प्रश्न समजून घेण्यात आणि त्याच्यावरती उपाय शोधण्यामध्ये मला असं वाटतं की यांना याचा खूप उपयोग होईल आणि अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या विषयावरच्या कार्यशाळा आणि असे कार्यक्रम या मावळा प्रतिष्ठानने आयोजित करावेत अशी या प्रसंगी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर अनुप भारती. मावळा प्रतिष्ठानच्या स्वराज्य ग्रुपने हा जो काही फार्मा मार्केटिंग करणारे जे काही प्रतिनिधी आहेत त्यांच्याकरता जे काही विविध उपक्रम राबवतात, त्याच्यामध्ये अ, मानसिक ताणतणाव आणि आत्महत्या प्रतिबंध ह्या दृष्टिकोनातून आजचा जो अ, सेशन आयोजित केला होता, तर त्याच्याबद्दल त्यांचं अ, आभार व्यक्त करतो. आणि आम्हाला नक्कीच असं वाटतं की याच्यातून आपण काहीतरी पॉझिटिव्ह बदल घडवू शकू आणि योग्य पद्धतीने अ, आपण आपल्या कामामधली कार्यक्षमता वाढवू शकू. धन्यवाद.
याच कार्यक्रमात डॉक्टर स्वप्नांजली आव्हाड, डॉक्टर सुमित आव्हाड यांनी देखील मौल्यवान मार्गदर्शन केले. उपस्थितांना आरोग्यदायी जीवनासाठी उपयुक्त टिप्स दिल्या.
स्ट्रेस येईल आमच्यासारख्या, तर त्यांना क्रिकेट खेळता येत नाही. ठीक आहे. सो ज्या कामाची सवय नाही, ज्या कामाची प्लॅनिंग नाही, त्या गोष्टीचा स्ट्रेस नक्की येणार आहे. सो पहिली गोष्ट म्हणजे प्लॅनिंग जेव्हा तुम्ही करता तेव्हा स्ट्रेस कमी करून टाकता आणि आवडीचं काम जे करता त्यामध्ये कितीही प्रॉब्लेम्स आले तरी तुम्ही ते चॅलेंज म्हणून एक्सेप्ट करता आणि you feel good about that. ठीक आहे. सो तसं तुम्ही Daily if you have a good planner. आणि I think की फॅमिली आणि पर्सनल लाईफबद्दल जेव्हा आपण बोलतो तर एक दिवस जो आहे तेवढेच गोल्स असले पाहिजे. ठीक आहे. You cannot have a goal for yourself for one month, for one year, की पाच वर्षांनी मी हे करेल. That is not a goal, that is just a dream. आणि जे ड्रीम आहे ज्याच्यावर तुम्ही कामच करत नाहीये, म्हणजे पाच वर्षांनी मला असं करायचं आणि साडेचार वर्ष झाल्यानंतर जर तुम्ही विचार कराल आता काहीतरी करतो, तर ते नक्कीच होणार नाहीये. So sometimes take every day as a challenge की आज सकाळी कामावर गेल्यानंतर मी हे हे काम करणार आहे आणि त्यानंतर घरी आल्यावर मी कसं माझा डे स्पेंड करणार आहे घरामध्ये, फक्त त्यावर फोकस करा. Whenever.
आज मावळा प्रतिष्ठानतर्फे मला आजचा जो कार्यक्रम मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हसाठी घेतला त्यासाठी आमंत्रित केलं होतं. आजचा कार्यक्रम त्यांच्या स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी होता. अतिशय उत्तम उपस्थिती होती आणि आजचे वक्तेसुद्धा खूप छान होते, ज्यांनी त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन केलं आहे. मावळा प्रतिष्ठानने असेच ॲक्टिव्हिटी त्यांची पुढे चालू ठेवावी यासाठी खूप खूप शुभेच्छा. त्यांना आम्ही जे काही सहकार्य लागेल ॲज अ डॉक्टर्स ते आम्ही नेहमीच देत राहू.
या कार्यक्रमात पी एस एजन्सीचे संचालक सुदेश शेठ यांची उपस्थिती विशेष होती. मावळा प्रतिष्ठान the group of pharma foundation अध्यक्ष विवेक बोरसे यांनी यावेळेस मनोगत व्यक्त केले.
Mavala Pratishthan the group of pharma foundation Nashik ही एक अशी संस्था आहे ज्यामध्ये तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे की आमचे फार्मा मार्केटिंगचे लोक हे दिवस रात्र किती कष्टाचं काम त्यांचं चालू असतं. तर त्यासाठी त्यांचे ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी हे एक संघटन आम्ही उभं केलं आहे, ज्यामध्ये मोस्टली सर्व फार्मा मार्केटिंगचे लोक, ज्यामध्ये medical representative to N S M, काही आमच्यामध्ये काही इंटरनॅशनल मार्केटिंगचे जे लोक आहेत तेही जोडले गेले आहेत, काही जे आमचे प्रोडक्शन मॅनेजमेंट टीम म्हणून जे असतील तिथले लोक जोडले गेले. तर ह्या संघटनांमध्ये सर्व प्रकारचे लोक आम्ही घेतले आणि याचं उद्दिष्ट फक्त एकच आहे की आमचे हे सर्व फार्मा मार्केटिंग करणारे जे आमचे कलीग्ज आहेत त्यांचं आयुष्य, त्यांचं करिअर हे सर्वदृष्ट्या सक्षम बनवणे. त्यासाठी जसं आजचा जो आम्ही प्रोग्राम घेतला की लोकांची मानसिक आरोग्य ज्या पद्धतीने बिघडत चाललं आहे, तर त्यासाठी आम्ही सर्वात पहिला पहिला आमचा प्रोग्राम घेतला तो म्हणजे त्यांचे मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी, त्यांच्यामध्ये त्याबद्दल एक जनजागृती निर्माण होण्यासाठी. जसं आजचा आमचा प्रोग्राम झाला की मानसिक तणाव याचे नियोजन आणि बरेच काही, यामध्ये नाशिकमधले दोन सुप्रसिद्ध सायकोलॉजिस्ट आज आमच्याबरोबर होते, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने लेक्चर दिलं, डॉक्टर उमेश नागापूरकर आणि डॉक्टर अनुप भारती. त्याचबरोबर अजूनही काही मान्यवर होते आणि अशा पद्धतीने हा आमचा पहिला कार्यक्रम झाला. यानंतर जसं यामध्ये क्रीडा क्रीडा एक असा विषय की ज्यामध्ये क्रिकेटचे सामने हे ते या गोष्टी आम्ही प्लॅन करत असतो, त्याच्यामुळे त्यांचं स्ट्रेस मॅनेजमेंट होतं. यानंतर आमचं प्लॅनिंग आहे की त्यांच्या आयुष्यात जे प्रमोशन एक महत्त्वाची गोष्ट आहे, तर ती कशी जास्तीत जास्त त्यांना इझिली भेटेल, त्यावरती आमचे पुढचे प्रोग्राम आहेत की ज्यामध्ये आम्ही लोकांना प्रमोशनसाठी लागणाऱ्या गोष्टी, यासाठी लागणारं प्रिपरेशन हे आम्ही त्यांच्याकडून करून घेणार. या प्रकारचे आम्ही वेगवेगळे वर्कशॉप ठेवले. काही लोक आहेत ज्यांना इंटरनॅशनल मार्केटिंगमध्ये जाण्याची इच्छा आहे पण प्रॉपर गायडन्स भेटत नाही, तर त्यासाठी आम्ही काही लेक्चर प्लॅन केले. कोणाला प्रोडक्ट मॅनेजमेंट टीम, जास्त पी एम टी म्हणतो आम्ही त्याला, त्यामध्ये जायचं आहे, त्यासाठी आम्ही काही वर्कशॉप प्लॅन केले. असे बऱ्याच प्रकारचे आहे. आणि सर्वात आमच्या सर्व मित्रपरिवारांचा आवडता विषय जो आहे, पूर्वी आमचे दोन चषक होऊन गेले क्रिकेट टुर्नामेंटचे, तर ह्या वेळेस एक मोठ्या प्रमाणावर, एक मोठ्या स्केलवरती मावळा प्रतिष्ठान the group of pharma foundation चषक हे लवकरच आम्ही नियोजित करत आहोत. धन्यवाद.
मावळा प्रतिष्ठान the group of pharma foundation सचिव दिनेश मोरे यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी मावळा प्रतिष्ठान the group of pharma foundation अध्यक्ष विवेक बोरसे, उपाध्यक्ष स्वप्नील चांदवडे, खजिनदार चंद्रहास पाटील, सचिव दिनेश मोरे, सदस्य समाधान सावंत, रुपेश वालझाडे, दिनेश बेडसे, लक्ष्मण भाकरे, योगेश होन यांच्यासह उपक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यकारिणी आणि सर्व सदस्यांचे विशेष योगदान लाभले. फार्मा क्षेत्रातील तणावपूर्ण जीवनात मानसिक स्वास्थ्याचे महत्त्व पटवून देणारा हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरला. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.